भावेशदा ब्लॉग मध्ये बोल काहीतरी पण.
अरे मी ब्लॉग मध्ये कधीच नाही बोलत, तू कसं काय आला ब्लॉग घेऊन?
आम्ही कुठे हा पद्धतशीर नियोजन मध्ये बोलून टाका झाला.
विचार काय विचारत आहे?
काय विचारायचं नाही काय असं.
मध्ये येऊन खूप चांगला असं वाटतो आणि इकडं तुम्ही आता फर्स्ट टाइम आले, भाऊ आलेला आहे भरपूर वेळा. खूप चांगला आहे तुमचा इकडं यात्रा, आम्हाला चांगला वाटलं इकडे.
तमाशामध्ये घेतो आम्ही खूप नाचत
वा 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 वा. झोपला काय बाबा? नाच गुला बाबा नाही का बाई? तर शुभ रात्र मित्रांनो.
आयडी तर या
तर आजचा ब्लॉग आपला म्हशामध्ये होणार आहे. फुल राडा होईल ते होईल, तुम्ही बघा लास्ट पर्यंत. लाईक करून ठेवा तोपर्यंत, सबस्क्राईब करा. भेटू पुढे, लास्ट पर्यंत बघा. टॉपचे विषय
शाव खा ही का शाव शाव चोर मार.
दाखवतो. अमर चप्पल घे ना, लेडीज लेडीज घे ना. या बाबा बा ए ये कामले माहिती. अरे बाप
त्याला म्हणतात सस्ता माल ना.
यो सस्ता इकडे बघ, घाबरलं नाही आपल्याला.
नाही बनेल नाही बनेल.
लाईक करा सांग आपल्याला, लाईक करायला, लाईक करायला सांग, लाईक लाईक करो लाईक.
कंची पोचली.
पृथ्वी गोल विषय गोल.
हा नाही, हे घाब- घाबरला नाही का?
दुकान आहे.
कुठे दुकान?
शिवल्याला, शिवल्याला कुठं?
मंदिर
शिवल्याला.
इकडे मंदिर, आपलं मंदिर इकडे आहे ना?
हे दुकान आहे आपलं.
कुठे दुकान? कुठे दुकान?
मंदिर आहे तिकडं. कसल्या दुकान थांब, कसल्या दुकान?
मंदिर इकडे नाही, मंदिर इकडे.
हा, तू इकडे काय करतो? मंदिराच्या इथे दुकान ठेवलेस का?
आता बंद झाला.
हा.
आता ब- बरं आहे. नाही, आता नाईट ड्युटी चालू.
अरे अरे ओ, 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 ओ.
मित्रांनो, आता आम्ही बसलो फुकट. सुरू झाला फिरायला काम पच्चीस. आ, आता बाई हे लागत आता. आ, तेरी मागी. अरे झटका बसतोय थोडासा. आ. हे असं गेलो, खाली गेलो बघ. ये खाली गेल्यावर रावे, खाली गेलो फिरायला बघ. या. हॅलो गाईस,
बच्ची के दिल में.
हा फुकट बसलोय, लय वर बसलोय. अमर, अरे कमी उंच नाही काही येडी आहे.
ए दादू, पैसे दिलेत का तुम्ही? पैसे दिलेत का? मजा फिरवायला त्याला.
नाही दिलं नाही.
चप्पल याच्या पैसे दिले.
अरे बंद केलं वाटते. गेर टाक, गेर टाक गेर. तर काय परत उतरतोय आम्ही. पचका झालाय आमचा. फुकटचा असंच असतंय, काय नाही काय होतंय. उतरा. केले काम, काम केले. चला मग गपचूप आता. पचका झाला, पालनाच बंद झालंय. तसं पण कधी पैसे दिले?
तो पैसे घेऊन जा त्याच्याकडे.
पैसे घेऊ.
तिकीट जमा करायला येऊ का इथं?
अरे मी गोळा होती त्याच्यात मासा बरोबर. हे आज रात्री पण गर्दी बघ कशी आहे एकदम.
फुल गर्दी आहे मित्रांनो. नाईटला आलोय, नऊ वाजले आता, नऊ नाही. हे पोता दिसतो अमर तू. पो- पोता आहेस तू पोता. ए राहू दे. अरे भाई हो सुपरमॅन येऊ. बाबा नाच गुला ऍपचं काय ऍपचं बाबा नाही आहे का बाई? आते. नमस्कार अमर, कसं वाटतं म्हणजे तुला आपण किती फेरी आपली?
गरम होत.
मला असं वाटतंय मॉल मध्ये आल्यावर का
क्या बोला तूने?
मॉल मध्ये आले ते.
अरे कहना क्या चाहते हो?
किती?
दीडशे, दोनशे, शंभर सांगाला.
काय कट कर, कट कर. अरे कैसा भाई, ऐसा कैसा चलेगा? मराठी नाही कला आला इथं. ए आयला बा बा बाबा एका दिसतो बघ मस्सा. अगं बाई वा गा गा गा. तर मित्रांनो आम्ही बसलो आकाश पाळण्यात. हे बघा व्ह्यू दिसतंय का इकडून? कुठं दिसेल व्ह्यू कसं दिसेल हे बघा. बघितलं किती बघितलं बाबा वा, गा, गा, आ. ए, उलटा लेकराला, आ, परत आता आता डगा डगा हिलायला लागलाय, डगा डगा हिलायला लागलाय. बाबा बाबा ए, फिरला. वा, ए बाबा, बाबा, ही गाडी आहे. ए, फिरायला लागलं, डगा डगा डगा. ए, आ, ए, बा, ए, बा. ए, ए, पोरा. त्याने काय बा, बाबा. ए, ए, बाबा. ए, फिरला. ए, लेकरं सगळे चालतो ड्रायव्हर. ए, तो ड्रायव्हर आहे, डबल चुकून आले वाटतं याला. बाबा, उलटं होतं डायरेक्ट.
बाकी काय नाही वाटत बाई. बाबा तरलो तरलो बाबा नाही तरल्या तो जवळ. ए, चौकात फिरव रे, उतरतानी बाबा. बाबा. ए. ए, बस झाला, बंद कर रे, बंद कर. ए, बंद कर रे बाबा. हा, ओ बाबा, तरलो. ए, उतरतानी तर तरलो ते बेकार. ए, गेट कमी कर रे. अरे बाबा. तर मित्रांनो, थांबला आता. लय लय उशीर फिरवला. फुकटचा असाच असतंय, लय उशीर फिरवला. खूप मजा, लय मजा. फुकटचं काम, पैसा वसूल. मित्रांनो, आता उतरतोय आम्ही. खालगे रे, पहिले आम्हाला उतरू दे. आई तर टाका टाका यायला लागले. बाबा, फुल मजा, फुकटची फुल मजा. <laughs> नमस्कार. चला आता दुसऱ्या पाल्यात. आपण जास्त पैसे दिले ना.
पैसे दिले का एवढं फिरवायला?
तुला बोललो ना, बस.
किसा इला तो टाका टाका इला लागलाय ते.
यार, एवढा का भरतो तू?
तुला बोललो चल येड्या, तू नाही गेला म्हणून मी गेलो, नाही तर मी नसतो गेलो.
आमचा आवाज बदला वर्ड वर्ड.
चला हो, दुसरे कुठे आता?
खाची सोय फुकट.
आम्हाला दहा रुपयाचा सुट्ट.
कुछ तो बोलो, बोलो ना.
साडे
इसको किस करो
अरे नको बाबा, मला नको.
बोलो बोलो. इधर देखो, इधर देखो, इधर देखो. हेलो. नहीं नहीं नहीं.
दस रुपये दे दो ना अभी छुट्टा.
ये ये दे, देखो, दिया है ना, दिया ना पैसा.
अभी यूट्यूब पे यूट्यूब पे वीडियो.
हाँ, देखो.
आपला एक फोटो घे ना.
हाँ, क्या है? आता video viral, like, share, subscribe करा. व्हिडिओ व्हायरल आता आम्ही.
ए व्हिडिओ
हा, व्हिडिओ व्हायरल.
ते मला
बाबा, ये कथा का कामात या या बेकार कामात.
व्हिडिओ वाट चाललो या.
हा बाबा, अशी भेज होता. कसं वाटला? सोपं आहे का?
आपला विषय झाला
विषय हार्ड. तर मित्रांनो, खातो आता थोडस काहीतरी.
पाणीपुरी खायला आहे अभी.
चावीचा ब्लॉग मध्ये बोल काहीतरी पण.
अरे, मी ब्लॉग मध्ये कधीच नाही बोलत, तू कसं काय आला ब्लॉग घेऊन?
आम्ही कुठे माझ्या बोल.
अख्खी वाट लावली ब्लॉगची, सांग ना.
ब्लॉग वाट नको लवकर बोल ना काहीतरी दादा.
दिसत नाही थांब, दिसत नाही थांब.
घे.
असं घे.
हा, मी बोलतो ना एक मिनिट.
हा हा, घे घे. हा, पद्धतशीर नियोजन मध्ये बोलून टाका झाला.
घे विचार, काय विचारत आहे?
अरे माझ्या बस.
काय विचारायचं नाही काय असं.
मध्ये येऊन खूप चांगला असं वाटतो आणि इकडं तुम्ही आता फर्स्ट टाइम आले, भाऊ आलेला आहे भरपूर वेळा. खूप चांगला आहे तुमचा इकडं यात्रा, आम्हाला चांगला वाटलं इकडे.
तमाशामध्ये घेतो आम्ही, खूप नाचत होतो, सांग ना.
वा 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 वा.
आज गेलो आता बस आता ते घे. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? छोटासाच होता. जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि भावेशदादा पवार तो सुद्धा भेटला होता, खूप मजा केली. काय काय कुठला कुठला सीन आवडलाय तो कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच वन के होणार आहेत, वन के करून टाका पूर्ण. तर चला भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.